नमस्कार सर्वांना. तर आज होता आपल्या भावाचा साखरपुडा. साखरपुड्याला जाण्याआधी नवरदेवाची तयारी चालू होती. साखरपुडा छोटा असल्याकारणाने जास्त पाहुणे मंडळी आलेली नव्हती. नवरदेवाची तयारी वगैरे झाली आणि मग त्यानंतर आम्ही सर्वांनी एक फोटो सेशन केला. फोटोसाठी आमची महिला मंडळ तयारच होती. साखरपुड्याच्या आदल्या दिवशीच आमच्या साधना वहिनींनी सर्व तयारी पूर्ण केली. नवरीला देण्यात येणाऱ्या वस्तू त्यांनी पॅकिंग आणि डेकोरेट करून त्यांचं काम कंप्लीट केलं. मग काय, एक एक करत आम्ही सर्व फॅमिलीसोबत फोटो काढला. त्यानंतर नवरदेवाने देवाला नमस्कार केला, सोबतच त्याने आमच्या आजी आजोबांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतला. नेहमी घरात कुठलाही कार्यक्रम असला तर आमची महिला मंडळ आनंदाने त्या कार्यक्रमासाठी एकत्रित येतात. फोटो घेऊन झाला, मग त्यानंतर आमच्या साधना वहिनींनी नवरदेवाला दही साखर खाऊ घालून पॉझिटिव्हिटी दिली. त्यानंतर मग साधना वहिनींनी गाडीची पूजा केली. छान अशी पूजा करून सर्व महिला मंडळ नवरदेवाला वाटी लावण्यासाठी तयारच होतात. फोटो काढायचं म्हटलं की त्याआधी पदर घेणार.
घेऊ पदर, पटकन पदर घेऊ.
हीच आहे आमच्या जुन्या लोकांची संस्कृती. मग आम्ही 4 ते 5 जण निघालो वहिनींच्या गावाला जाण्यासाठी. त्यानंतर मग पोहोचलो आम्ही उतराण गावाला. उतराणला आल्यावर आम्ही सर्वात आधी आमच्या आत्याकडे गेलो. आत्याकडे जाऊन पोहे वगैरे खाल्ले आणि मग त्यानंतर निघालो वहिनींच्या घरी जाण्यासाठी. आमच्यासोबत आमचा सर्वात मोठा पाहुणा वीरू सोबतच होता.
भोजनं प्रसन्नवदनं ध्याये लक्ष्मी नारायणाभ्यां नमः.
मघा चंद्र सिंह राशीस तिथी द्वादशी.
साखरपुड्याला सुरुवात झाली. मग त्यानंतर नवरदेव नवरी दोघांची पूजा झाली. त्यांना कपडे वगैरे दिले आणि ते त्यांचे नवीन कपडे चेंज करून साखरपुड्यासाठी तयार झाले. पूजेनंतर मग दोघांनी एकमेकांना रिंग घालून साखरपुड्याची प्रोसेस पूर्ण केली. छान असं डेकोरेशन आणि फोटोग्राफर सोबतच यांनी केक कटिंग केली आणि मग त्यानंतर आम्ही जेवण पूर्ण करून निघालो फोटोशूटसाठी. गावाच्या बाहेरच सुंदर असा फार्म हाऊस आहे, जिथे फोटोग्राफर्सनी लोकेशन शोधून फोटो घेण्यासाठी परमिशन घेतली होती. सुंदर असं लोकेशन आणि सुंदर फोटो येत होते. फोटो घेणारे फोटोज घेत होते. त्यामध्ये मी, सुजल आणि वीरू एका साईडला बसून त्यांची गंमत बघत होतो.
इकडे बघ.
निरागस मन आमच्यासोबत आलेला वीरू एकदाही बोलला नाही की घरी जायचं, मम्मीकडे जायचं.
नीट घाल, नीट घाल ना. एक तासामध्ये आम्ही सर्व फोटोज कंप्लीट केले आणि तयारी करत आहोत परत निघण्यासाठी. आमचा बॉस आज खूप खुश होता, कारण तो सिंगलचा डबल होणार होता. नवरदेवाचा फोटोशूट पूर्ण झालेला होता आणि आता नंबर आला आमच्या वहिनींचा. अशा प्रकारे आम्ही सर्व फोटोशूट कंप्लीट केला आणि निघालो परत घरी जाण्यासाठी.
All day, all night, मुझे याद सताए तेरी, हाय हाय याद सताए तेरी, हाय.